राम का नाम लेते हैं, वही राजा को मारते हैं. राम का नाम लेते हैं, वही राजा को को मारते हैं. राम का नाम.
अतिवृष्टीमुळे बळीराजाला मोठी आर्थिक झळ सोसावी लागत आहे. राज्यात सुमारे अडुसष्ट लाख हेक्टर क्षेत्रातील पिकांचं नुकसान झालंय. अशा संकटग्रस्त परिस्थितीत विरोधी पक्षांनी असंतोष व्यक्त केल्यानंतर जाग आलेल्या राज्य सरकारनं एकतीस हजार सहाशे कोटींची मदत जाहीर केली आहे. मात्र हे पॅकेज फसवे असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने राज्यभर धरणे आंदोलन करत काळी दिवाळी साजरी करण्याचा निर्णय घेतलाय. या पार्श्वभूमीवर नाशिकला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी आंदोलन छेडलंय. राज्यात सरसकट कर्जमाफी द्यावी, शिक्षण शुल्क माफ करावे, पीक विमा ट्रिगरमध्ये सुधारणा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी खासदार भास्कर भगरे, शहराध्यक्ष गजानन शेलार यांनी केली आहे.
आंदोलन होत आहे. हे करण्यापाठीमागे की आपण बघतोय की मे पासून सातत्याने नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस होतोय. जिल्ह्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाने थैमान घातलं आणि थैमान घातल्यानंतर सरकारने जे एकतीस हजार सहाशे कोटीचं पॅकेज जाहीर केलं, परंतु शेतकऱ्यांपर्यंत दहा बारा हजार कोटी रुपये सुद्धा पोहोचू शकत नाही. शेतकरी अतिशय संकटामध्ये आलेला आहे आणि अशा वेळी मी तर सातत्याने किंवा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसकडून मागणी केली की ही योग्य वेळ आहे. सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये जे आश्वासन दिलं होतं कर्जमाफीचं, ती कर्जमाफी सरकारने केली पाहिजे, परंतु तुटपुंजी मदत देऊन शेतकऱ्याच्या तोंडावरती पानं पुसण्याचं काम हे सरकार करतंय आणि त्याचा निषेध, कारण दिवाळी आजपासून सुरू झाली, अतिशय आनंदाचा सण हा असतो, परंतु शेतकऱ्यांच्या खिशामध्ये पैसे नाही, शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झाला आहे आणि म्हणून काळी दिवाळी हा उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्ह्यामध्ये आज आम्ही सरकारचा निषेध करण्यासाठी करतोय.
या ठिकाणी मदत केली जाते. या ठिकाणावर तुम्ही जर का बघितलं, पावसाने पूर्ण पिकं उद्ध्वस्त झालेले, शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे आणि त्याला पानं पुसण्यात, त्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या युती शासनाने आणि भाजपने केलेले, त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करण्यासाठी बसलेलो आहोत. या ठिकाणी शेतकऱ्यांना चांगली मदत झाली पाहिजे. ज्या शेतकऱ्यांचे कोट लाखो रुपयांचे नुकसान झालेलं आहे, त्या शेतकऱ्यांना जशी नुकसान असेल तशी भरपाई मिळाली पाहिजे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही करत आहोत.
या प्रसंगी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. आंदोलनात माजी आमदार नितीन भोसले, जिल्हाध्यक्ष दत्तात्रय पाटील, गोकुळ पिंगळे, कोंडाजी आव्हाड, लक्ष्मण मंडाले आदी सहभागी झाले होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.